यश मिळवायचं आहे, पण कसं? आयुष्यात प्रत्येकालाच आपल्या आपल्या क्षेत्रात यश हवं आहे, पण ते नक्की कसं मिळवायचं याचं उत्तर मात्र आपल्याकडे नाही. एखादी गोष्ट यशस्वी करायची म्हटली की ती सहजासहजी करताच येत नाही. अनेक अडचणी आणि समस्या पुढे येतात आणि आपल्या आजूबाजूचे आपल्याला मदत करणारे कमी पण त्रास देणारेच जास्त आहेत असं वाटायला लागतं. तुमचाही अनुभव असाच काहीसा आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल जर मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. तुम्हीच यशस्वी व्हाल. स्वप्न पहा, ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. साहस आणि धाडसाने स्वप्न नक्कीच पूर्णत्वास जातील. तुमच्या कार्यातून उत्कृष्टता साधा. अपयश हा यशाच्या मार्गातील फक्त एक टप्पा आहे, म्हणून प्रयत्न करणे कधीही सोडू नका. स्वप्न ते नाही जे झोपेत पडतं, स्वप्न ते आहे जे तुम्हाला झोपूच देत नाही. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. यश मिळवण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा आणि परिश्रम करण्याची तयारी ठेवा. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्णही करू शकता. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. जेवढे मोठे स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात आणि अडचणी जेवढ्या मोठ्या यशही तेवढंच मोठं. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे लोक आपला विचार करायला सुरुवात करतील. एक गोष्ट समजून घ्या, सर्वच लोक आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत. त्यातले काही जण बोटेही दाखवतील, हसतील, कमीपणाची जाणीव करून देतील, तुमच्या आत्मविश्वासावर घाव घालण्याचा प्रयत्न करतील. लोकांचं असं वागणं आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपले नकारात्मक विचार मात्र नक्की थांबवू शकतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जब तक जिंदा है तब तक निंदा भी है. खरं तर जीवनात त्याच गोष्टी करायला मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात.
लोकांचा फार विचार करू नका, कारण लोक ज्याच्याकडे काहीच नाही त्याला हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतात. म्हणून ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला तर कुठूनही सुरुवात करता येते. लोकांचा अतिचतुरपणा पाहून खचून जाऊ नका, कारण चतुरपणा करायचा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असते. चतुरपणाला काही क्षणांची चमक असते, पण प्रामाणिकपणा आयुष्यभर चमकत राहतो. जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआप बदलून जाईल. जीवनात कधीच नाराज होऊ नका. काय माहीत तुमच्यासारखं जीवन जगणं दुसऱ्या लोकांसाठी स्वप्न असेल. एखादं यश मिळाल्यानंतर त्याचा आनंद फार काळ टिकत नाही असं तुम्ही ऐकलं असेल. म्हणजेच आनंदाचे दिवस लवकर संपून जातात. यश मिळाल्यानंतर आनंद होईल असं म्हणत बसण्यापेक्षा यश मिळवण्याचा जो प्रवास आहे तोच आनंदाने जगता आला तर. आपल्याला यशाचं परमोच्च शिखर माहीत आहे, पण तिथपर्यंत जाण्याचा रस्ता आपला आपण शोधायचा आहे. अशा या प्रवासात दिशादर्शकाचे काम करणाऱ्या या काही गोष्टी नक्कीच उपयोगी पडतील. तुम्ही यशस्वी होणारच आहात. यशस्वी होतानाच्या तुमच्या या प्रवासात येणाऱ्या विविध अनुभवातून मार्ग काढत आनंद घ्यायचा विसरू नका. समस्यांना घाबरून पळू नका. तुमच्या समस्यांचे संधीमध्ये रूपांतर करा, कारण समस्या या वेश बदलून आलेल्या संधीच असतात. संधी आली आहे, चला पुढे व्हा. यशाची सुरुवात ही मनातूनच होत असते. तुमचा मार्ग चित्रित करा. अपयश हा स्वल्पविराम आहे, पूर्णविराम नाही. ठाम निश्चयाने आणि आत्मविश्वासाने विजयश्री मिळवण्यासाठी तयार व्हा. तुमच्या यशस्वी होण्याच्या आनंदी सुरुवातीसाठी खूप खूप शुभेच्छा. जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणाऱ्या या सुंदर विचारांच्या ओळी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. तुमच्याही संग्रहातील तुम्हाला आवडलेले सुंदर सुविचार असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. सकारात्मक विचार वाटत राहूया. सुखदुःखात एकमेकांना साथ देऊया. सुंदर विचारांची बागच फुलवूया. सुंदर विचारांसह लवकरच भेटूया. धन्यवाद.